हाय मैत्रिणींनो, आपण आज बघणार आहोत मटका गळ्याला सुंदर अशी डिझाईन. बघूया. 36 साईजचा ब्लाऊज आहे, उंची आहे 15. शिलाई मारून कट करून घ्यायचं आहे. आता टिप मारून घेऊया आतल्या साईडनी. किनारी शिलाई मारून घेऊया. मटक्या गळ्याची खूप सुंदर डिझाईन आहे मैत्रिणींनो. शिलाई मारून घेऊया. बॅक साईड कव्हर करूया. किनारी शिलाई मारायची आहे आता आपल्याला. 2 इंचाची पट्टी आहे मैत्रिणींनो आणि 2 मीटर काढली आहे ही. 2 किंवा 2.5 मीटर पण चालेल. साडीच्या आतल्या साईडची पट्टी आहे, सरळ पट्टी आहे ही. सुलट करून घेऊया आपण डिझाईनसाठी. बॉक्स प्लेट बनवायचे आहेत आपल्याला डिझाईनसाठी. थोडी छोटी डिझाईन असल्यामुळे छान दिसते ही मैत्रिणींनो. ह्यातून थोडी मोठी पण करू शकता तुम्ही. 3 इंचाची पट्टी घेऊन, मी 2 इंचाची काढली आहे त्यामुळे छोटी आहे जरा डिझाईन. सगळ्या बॉक्स प्लेटच बनवायच्या आहेत आपल्याला. गळ्याला जोडून घेऊया आता.
मणी लावून घ्यायचे आहेत आपल्याला. छोट्या साईजचे मणी आहेत, बघू शकता तुम्ही. छोट्या साईजचे मणी आहेत. लटकन लावून डिझाईन तयार आहे मैत्रिणींनो.